नमस्कार मित्रांनो, मी मनोज पाटील आपल्या स्टॉक ट्रेडर या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. या चॅनलमधील सर्व माहिती ही आपल्या मायबोली मराठी भाषेत देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मागील माझ्या दहा वर्षाच्या अनुभवातनं हे चॅनल मी सुरू करत आहे आणि त्यात जे मी शिकतो आहे आणि अजूनही शिकत आहे ते ज्ञान आपल्यासोबत शेअर करणार आहे. तर या पहिल्याच व्हिडिओमध्ये आपल्या स्टॉक मार्केटच्या कॅन्डलस्टिक चार्ट्सवर जे वेगवेगळे पॅटर्न बनतात ते पॅटर्न रिअल लाईफमध्ये काम करतात का ते आपण जाणून घेणार आहोत. तर स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता head and shoulder pattern, rectangular, triangular, हे डबल टॉप, डबल बॉटम, हे अनेक पॅटर्न तुम्हाला असंख्य व्हिडिओंमध्ये यूट्यूबर्स दाखवतील. पण ते नेमके कोणत्या स्टॉकवर काम करतात, काय करतात, कसे करतात हे आपण इथे जाणून घेऊयात. तर सर्वात पहिला पॅटर्न हा head and shoulder. Head and shoulder pattern हा खूप कामाचा असतो आणि तो इन्व्हर्टेड म्हणजे उलट केला तरी तो पण खूप आपल्याला चांगले रिझल्ट देतो. तर हेड अँड शोल्डर पॅटर्न अलीकडेच आपल्या निफ्टी या इंडेक्सवर बनला होता, ते आपण पाहूया. तर हेड अँड शोल्डर पॅटर्न म्हणजे काय मित्रांनो, तर बघा हे आपला कॅन्डलस्टिक चार्ट आहे. ट्रेडिंग व्ह्यूमध्ये मी ओपन केलं आहे. कॅन्डल हे आपल्याला समजत असेलच कॅन्डलस्टिक चार्ट म्हणजे. आणि काहींना जर यात याचीही काही नॉलेज नसेल तर त्यावरही मी काही एक नवीन व्हिडिओ आणणार आहे की कॅन्डल कसे बनतात. इथं आपण बघू शकता, आपण अवरली टाईम फ्रेम यूज केलेली आहे. अवरली टाईम फ्रेम म्हणजे एक कॅन्डल, इथं जी एक कॅन्डल दिसते ही एक कॅन्डल म्हणजे एका तासात बनलेली. रेड कॅन्डल म्हणजे सेलर्सची ॲक्शन आणि ब्लू कॅन्डल मीन्स बायरची ॲक्शन, विकत घेणारे आणि विकणारे. तर मित्रांनो, ह्या निफ्टीला अलीकडेच या ऑक्टोबर सप्टेंबर दरम्यान head and shoulder pattern generate झाला होता आणि त्यामुळेच निफ्टीमध्ये एवढी मोठी खालची पातळी निफ्टीने गाठली. बघू बघा आपण हा हेड अँड शोल्डर फक्त तो आपल्याला दिसायला हवा. एक मिनिट जरा स्क्रीन सेट करू. तर मित्रांनो, या हेड अँड शोल्डर पॅटर्नला हा थोडं स्क्रीन रेकॉर्डिंग करतो, पहिलाच व्हिडिओ माझा, या स्क्रीन रेकॉर्डिंग करत असताना थोडासा इथं प्रॉब्लेम येतोय. एक मिनिट मी पॉज करून जरा याला ड्रॉ करून घेतो. तर मित्रांनो, निफ्टीमध्ये अलीकडेच आता जो अवरली चार्ट फ्रेमवर बघा हेड अँड शोल्डर पॅटर्न बनलेला होता. हेड अँड शोल्डर म्हणजे काय, तर जसं मानवी शरीररचनेत हेड असतं, आपले डोके आणि खांदे, हेड अँड शोल्डर, तसाच हा पॅटर्न दिसत असतो. इथे बघा हे दोन शोल्डर आणि या हेड, हा पॅटर्न बनायला बराच कालावधी लागला. खाली आपण तारीख पाहू शकता, सप्टेंबर ऑक्टोबर अर्धा गेला आणि त्या कालावधीत हा पॅटर्न बनला. आता ही जी खालची जी ब्लू कलरची हॉरिझॉन्टल लाईन आहे तो म्हणजे याचा एक सपोर्ट लेवल समजला जातो. जसा हा ब्रेक झाला, हा जसा ब्रेक झाला इथून तसं प्राईज ॲक्शन सुरू होते आणि सेलर बायर हे ॲक्टिवेट होतात.
आता जनरली जेव्हा हा ब्रेक होतो तेव्हा इथं सेल केले जाते. इथं सेल करण्याची तुम्ही इकडं साईडला किंमत पाहू शकता. निफ्टी तेव्हा किती होता तर चोवीस हजार सहाशे पन्नास. मग आपल्या याच्यात स्टॉप लॉस काय असायला हवा, आयडियल स्टॉप लॉस? तर स्टॉप लॉस हा रिसेंट जो शोल्डर त्या बाजूलाच बनलेला असतो त्याचा हाय आणि थोडासा पन्नास पॉईंटचा बफर झोन. तर पंचवीस हजार दोनशे पन्नासच्या आसपास आपला स्टॉप लॉस असायला हवा होता आणि आपण सेल कोणत्या लेवलला केलं तर चोवीस हजार सहाशे. आणि आणि सर्वात महत्त्वाचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे टार्गेट किती ठेवायचं. तर मित्रांनो हे खूप महत्त्वाचं आहे. तर हेड अँड शोल्डरचं टार्गेट नेहमी जेवढा त्याचा पीक पॉईंट असतो इथं वर तुम्ही बघू शकता, निफ्टीचं सर्वात वरचं आहे तिकडं आपल्या उजव्या साईडला दिसतंय सव्वीस हजार दोनशे पन्नास आणि इथं जो त्याचा बॉटम सपोर्ट तयार झालेला होता तो चोवीस हजार सातशे. तर यांची आपण जर वजाबाकी केली चोवीस हजार सातशे पन्नास ते सव्वीस हजार दोनशे पन्नास, तर हे आपल्याला एक जवळपास पंधराशे पॉईंट मिळतात. तर आपण जेव्हा इथं सेल करतो मित्रांनो तर आपलं टार्गेटसुद्धा पंधराशे पॉईंटचंच असायला हवं, कारण की आपण रिस्कसुद्धा तेवढीच घेत रिस्कसुद्धा जेवढी घेतली त्याच्याहून दुपटीपेक्षा तर आपलं टार्गेट हे असायलाच हवं, तेव्हाच आपण ट्रेडिंगमध्ये प्रॉफिट कमव घेत असतो. तर बघा इथं चोवीस सात तर खरंच हा गेला आहे का पंधराशे पॉईंट खाली बघूया. तर बघा चोवीस सहाशे पन्नासच्या आसपास आपण जेव्हा सेल केला तर बघा निफ्टीने अलीकडेच त्याचा तळ केव्हा गाठला होता तर एकवीस नोव्हेंबरला. तर बघा एकवीस नोव्हेंबरला निफ्टीने किती किती कोणती पातळी आली तर निफ्टीची बरोबर तेवीस हजार तीनशे. तर मित्रांनो बघा बरोबर पंधराशे पॉईंट तो इथून इथं खाली पडला आहे. तर असा हा पॅटर्न इथं अगदी आपल्याला योग्य रिझल्ट त्या हेड अँड शोल्डर या पॅटर्नने दिलेले आहे. हे तुम्हाला आधीच समजलं असतं तर कदाचित इथं बरेच पैसे तुम्ही कमवले असते. आता शंकाही कधी कधी येतात की हे पॅटर्न नेहमीच कामाला येतात का, हे पॅटर्न नेहमीच योग्य होतात का? तर नाही, कधीतरी हे फेल पण होणार आहे. आता फेल्युअरचा पण पॅटर्न पाहूया पाहूया आपण. निफ्टीला कोणताही पॅटर्न हा सहजासहजी फेल होत नाही. इंडेक्स आहे तिथे बऱ्यापैकी लिक्विडिटी असते म्हणून याच्यात बरेच पॅटर्न हे चालून जातात. तर बघा जिथं हा फेल झाला होता मागील काही वर्षावर तो पॅटर्न आपण पाहूया, ते म्हणजे <clears throat> Titan industry. तर मित्रांनो टायटन कंपनीमध्ये आपण डेली चार्टवर जाऊया.
आणि टायटन कंपनीत काही वर्षांपूर्वी हा पॅटर्न आला होता. इथं स्क्रीन रेकॉर्डिंग सुरू असल्यामुळे बहुतेक हे लोडिंग घेत आहे. एक मिनिट. तर टायटन कंपनी दोन हजार अठरामध्ये, हे बघा दोन हजार एकोणावीसचे इथून कॅन्डल्स आहेत, दोन हजार अठरामध्ये हा टायटनचा डेली चार्टवर हेड अँड शोल्डर पॅटर्न तयार झाला होता. बघू शकता इथं आपण हा एक शोल्डर, हा इथून दुसरा शोल्डर आहे आणि हे काय त्याचं हेड, असं आपल्याला एक ढोबळ मानाने दिसते. तिथं जर आपण एक लाईन ड्रॉ केली तर बघा ही बरोबर अशी तयार होते. इथून एक शोल्डर, हे दुसरे शोल्डर आणि हे हेड. आणि जेव्हा आपण हे बघतो तर आपलं ज काय म्हटलं, थेरी काय शिकवली जाते, तर हेड अँड शोल्डरचा जसा इथून बेस गे सपोर्ट तुटला तर इथं आपण सेल करतो आणि हा स्टॉप लॉस असतो. तर मित्रांनो बघा यावेळेस तो फेल झाल्यामुळे स्टॉप लॉस घेतला आहे. पण मित्रांनो पॉझिटिव्हली विचार केला तर मी माझ्या अनुभवातनं मागील दहा वर्षात पाहत आलो आहे, जेव्हा जेव्हा head and shoulder pattern fail झाला आहे तर त्या ठिकाणी ॲग्रेसिव्हली आपण बाईंग केली हवी, करायला हवी, कारण की तिथून आपल्याला खूप जबरदस्त रिझल्ट मिळतात. आणि तुम्ही बघा हा पॅटर्न फेल झाल्यावर ज्यांनी कच न खाता इथं बाईंग केली या टायटनमध्ये, तर बघा काय पातळी होती तेव्हा, लेवल कोणती होती टायटनची, नऊशे. आणि त्यानंतर बघा रॉकेटच्या स्पीडने तो वर गेला तेराशेपर्यंत सर्वोच्च पातळी, आणि अजूनही तो आता तर वरच आहे. त्यानंतर कोरोना लॉकडाऊनच्या दरम्यान लॉ कोरोनामुळे तो खाली आला. पण आपण पाहिलं की हा पॅटर्न किती कामाचा आहे. यानंतर आपण पाहणार आहोत तो म्हणजे inverted head and shoulder pattern. जसा इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर म्हणजे जसा हा हे हेड अँड शोल्डर असतो याच्या अगदी विरुद्ध केला तर तो इन्व्हर्टेड, हा आपण सेलिंगला कामाला करतो आणि तो जो असतो इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर तो आपण बाईंगसाठी यूज करतो. तर बघा एक बॉ बॉर्डल केमिकल हा आपल्याला एक स्टॉक दिसतोय, त्याचा विकली पॅटर्न, विकली कॅन्डलचा चार्ट आहे. विकली म्हणजे एक कॅन्डल ही एक आठवड्याची, सोमवार ते शुक्रवारच्या दरम्यान बनलेली एक कॅन्डल आपल्याला दिसते. तर बघा याच्यातही ज्या वर्षी मी याला केला दोन हजार वीसच्या दरम्यान, तर बघा अनेक बरं हे पॅटर्न ज्या जेवढ्या हायर फ्रेमवर असतात, हायर फ्रेम म्हणजे विकली मंथली फ्रेमवर, तेवढे हे जबरदस्त आणि प्रिसाईज रिझल्ट आपल्याला देतात. तर बघा हा विकली बेसवर विकली फ्रेमवर होता बॉर्डल केमिकल. आणि इथं आपण जर पाहिलं किती दिवस घेतले त्याने पॅटर्न बनवायला, बघा खाली आपण वेळ पाहू शकता, पूर्ण जवळपास एक वर्ष घेतलं. आणि इथं जर पाहिलं आपण, आपण इथं एक लाईन ड्रॉ करूया, एक मिनिट, ही हॉरिझॉन्टल एक रेजिस्टन्स ॲक्ट होईल आणि तिथं जर मी मित्रांनो इथं बघा ही ब्लू कलरची लाईन म्हणजे रेजिस्टन्स आता दाखवते, हा इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर आहे. हा आपल्याला याच्या या पॅटर्नमध्ये आपल्याला बाईंग करायची असते. तर बघा हा एक शोल्डर, हा दुसरा शोल्डर, दोघं एका समान पातळीला आहे आणि त्याच्यामध्ये बरोबर त्यापेक्षा जरा जास्त खोली असलेला हेड म्हणजे उलट हेड अँड शोल्डर पॅटर्न, ज्याला inverted head and shoulder pattern म्हणतो. मित्रांनो पंधरा मिनिटाच्या फ्रेमवर आपल्याला भरपूर चार्ट्समध्ये हे पॅटर्न दिसतात, बे पण त्या पंधरा मिनिटच्या पॅटर्नमध्ये ते फेल होऊ शकतात. पण तुम्ही जर याला हायर टाईम फ्रेमवर शोधले, डेली, वीकली, मंथली, तर नक्कीच तुम्ही खूप चांगला नफा कमवू शकतात. तर बघा या बॉर्डल केमिकलवर या इथून जसा तो एक एक मार्च दोन हजार एकवीसला जसं त्याने हा रेजिस्टन्स तोडला आणि वर क्लोजिंग दिली, इथं मग बाईंग येते. इथं आपण बाईंग करायलाच हवी. कोणती काय लेवल दाखवते ती ती सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीची लेवल दाखवते, इकडं पाहू शकता तुम्ही. आणि याचा स्टॉप लॉस कोणता असायला हवा, तर जो जो रिसेंट त्याचा शोल्डर होता याचा इथे बॉटमला, म्हणजेच जवळपास पासष्ट चौसष्टला आपला स्टॉप लॉस असायला हवा होता. म्हणजे रिस्क रिवॉर्ड जर पाहिलं तर आपण रिस्क घेत आहोत पंचे अठ्ठ्याऐंशी बावीस ते पंचवीस रुपयाची आपण रिस्क घेत आहोत. आणि मित्रांनो टार्गेट जे सेट करायचं आहे तर टार्गेट या श हेडची खोली हा जेवढा खा खोल आहे तेवढा आपण त्याचा टार्गेट सेट करायला हवं. तर बघा इथं त्र्याऐंशी दाखवतोय तो आपल्याला आणि याचा जो सर्वात खाली पॉईंट गेला बॉटम पॉईंट तो आहे थर्टी थ्री. तर आपण याची जर पाहिलं तर जवळपास पन्नास पॉईंट हे आपल्याला इथून एवढी लेवल दाखवते, तर आपलं टार्गेटसुद्धा पन्नास पॉईंटचं असायलाच हवं. तर बघूयात आपण त्यानं इथं बाय केल्यानंतर तो पन्नास पॉईंट गेला आहे का वर. तर बघा अठ्ठ्याऐंशीला बाय केला आणि त्याने नंतर पुढच्या बघा एप्रिल दोन हजार एक सॉरी मार्च दोन हजार एकवीसचा मार्च आणि दोन हजार एकवीस संपता संपता म्हणजे ऑक्टोबरमध्येच त्याने सर्वोच्च पातळी एकशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसचा ह्या पातळीला त्याने स्पर्श केला आहे. म्हणजे तो बरोबर पन्नास पॉईंटपेक्षाही जास्त पॉईंट जो आपल्याला देऊन गेला आहे. तर जे मी तुम्हाला बोललो ते घडतंय. मी तुम्हाला म्हणून व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं होतं की पॅटर्न रिअल लाईफमध्ये कुठं काम करतं मी तुम्हाला ते आज सांगणार आहे. यानंतरचा पॅटर्न आपण पाहूया, तो आहे ट्रायंग्युलर पॅटर्न. कोणत्याही ट्रेडरचा सर्वात आवडता पॅटर्न हा ट्रायंगल पॅटर्न असतो. ट्रायंगल पॅटर्न हे जेवढे हायर फ्रेमवर तयार होतील तेवढे ते आपल्याला अगदी सुंदर निक रिझल्ट ते आपल्याला देतील. तर मित्रांनो मेट्रो ब्रँड आत्ताच याचा मागे दोन वर्षापूर्वी I P O आला होता आणि बघा त्याचा जेव्हा त्याचं I P O listing झाली आणि त्यानंतरच त्याने ट्रँगल पॅटर्न बनवला. ट्रँगल पॅटर्न म्हणजेच काय, तर एक स्टॉक हा एक कन्सोलिडेट होतो, म्हणजे एका ट्रँगल त्रिकोणाकृती आकारमध्ये त्याचं कन्सोलिडेशन होतं. म्हणजे स्टॉक हा हायर इन्स्टिट्यूशनकडनं, बिग प्लेअरकडनं हा ॲक्युम्युलेट केला जातो. आपल्याला फक्त हा पॅटर्न तयार होतो आहे का ते ओळखता यायला हवं. तर बघा इथं याला डेली फ्रेमवर आपण पाहिलं तर याचे वरचा हा पीक पॉईंट आणि इकडनं आपण याला जोडलं, तसंच इथून एक मिनिट इथून याला जोडले तर एक अंदाजित असा ट्रँगल शेप आपल्याला तयार होताना दिसतोय. या दरम्यान काय होतंय, स्टॉकचं ॲक्युम्युलेशन होतंय. पॅटर्न बनायला अनेक महिने लागलेत, खाली तुम्ही पाहू शकतात. पण जेव्हा पॅटर्नने ब्रेकआउट दिला, या चार्टने ब्रेकआउट दिला सहाशे सदोतीसला, तर बघा अगदी भरभरून त्याने गुंतवणूकदारांना श्रीमंत केलं आहे. सहाशे एकतीसचा तो नऊशे सहासष्टला गेला, त्यानंतर अजूनही त्याची घोडदौड सुरूच आहे. पण तो शॉर्ट टर्म प्रॉफिटही त्याने अगदी थोड्या कालावधीत एका महिन्यातच भरपूर दिला. हे त्याचं हे नंतर हे इथेच लागू पडतो असं नाही ट्रायंगल पॅटर्न. तर तो आपण कमोडिटीला पाहिला, हे कॉपरचा पॅटर्न आहे विकलीवर, तर हा काही वर्षांपूर्वी बनला होता. तर इथंही तुम्ही पाहू शकतात हा weekly time frame weekly time frame आहे कॉपरच्या चार्टची. तर बघा या इथे अगदी सुंदर असा ट्रायंगल बनलेला आहे. आणि एक मी माझ्या विद्यार्थ्यांना कायम सांगत असतो, ट्रायंगल पॅटर्न हा कोणता जास्त काम आपल्याला फायदा देईल, तर तो जितका जास्त वेळ घेतो बनण्यासाठी तो तेवढा वेळ घेईल, कारण की त्याच्यात तेवढं प्रेशर इन्स्टॉल होईल आणि जेवढ्या प्रेशरने तो एखादा बॉम्ब फुटतो त्या पद्धतीने जो जो जेव्हा ब्रेकआउ ब्रेकआउट देईल तेव्हा तो बराच वर उधळणार आहे. आणि बघा तुम्ही या ट्रायंगल पॅटर्नने जेव्हा इथून आपल्याला ब्रेकआउट दिला, इथं आपण बाय करायला हवे आणि स्टॉप लॉस हा खालचा रिसेंट लो ठेवायला हवा. आणि बघा त्याने केवढे जबरदस्त रिझल्ट आपल्याला दिलेत. ठीक आहे, तर इथंच नाही, ट्रायंगल पॅटर्न काही वेगवेगळ्या ठिकाणी झालेला होता, तो ज्यामध्ये मी व्यक्तिशः इन्व्हेस्ट केले होते तो म्हणजे रॅडिको खैतान. तर रॅडिको खैतानचा मंथली पॅटर्न आहे मित्रांनो, मी स्क्रीनशॉट आप काढून ठेवला, एक मिनिट काय. तर रॅडिको खैतान मित्रांनो मंथली पॅटर्न आहे. मी तुम्हाला आधीच बोललो, हायर टाईम फ्रेमवर जर पॅटर्न बनत असेल तर ते आपल्याला खूप सुंदर रिझल्ट देतात. तर बघा टाईम फ्रेम बरोबर एक ट्रायंगल इतका छान ट्रायंगल असा बनला आहे मंथली फ्रेमवर, आणि त्याने एकशे पन्नासच्या आसपास आपल्याला ब्रेकआउट दिला आणि इथून ज्याने बाईंग केला रॅडिको खैतानला त्याला खूप जबरदस्त पैसा त्याने कमवला आहे. मी तुम्हाला आणखी काही पॅटर्न्स दाखवतो, आणखी काही स्टॉकचे चार्ट दाखवतो जिथं हा पॅटर्न बनला आहे. मित्रांनो, रिलायन्स इंडस्ट्री याचा मंथली चार्ट आहे आणि बघा किती वर्ष घेतले त्या ट्रँगलने तयार व्हायला. या दोन हजार आठ ते दोन हजार सोळा सतरा एवढे वर्ष रिलायन्सने मुवमेंटच दिली नाही. ज्यांनी इथं पैसा गुंतवला त्यांचा पैसा वाढलाच नाही, तो तिथल्या तिथंच खेळत राहिला. पण ज्याने ट्रँगल पॅटर्न शिकला आणि ज्याने दोन हजार सतराला इथं पाहिलं की अरे ह्या ट्रँगलने इथं ब्रेकआउट दिले आणि इथं ज्याने दोनशे पन्नासच्या दोनशे चाळीसच्या आसपास ज्याने रिलायन्समध्ये गुंतवणूक केली त्याचा प्रचंड फायदा झाला आहे. बघा, मंथली बॅ ब्रेकआउट असल्यामुळे तो फेल होण्याचे चान्सेस खूप कमी असतात. बघा, इथून जसा तो ब्रेकआउट झाला तर तो अजूनही वर वर वरच जात आहे. मागच्या सात सहा सात वर्षात रिलायन्सने भरभरून गुंतवणूकदारांना श्रीमंत केलं आहे. आता सध्या त्याने सर्वोच्च पातळी पंधराशे घेतली होती, आता स्प्लिट झाला त्याच्यामुळे ती किमती या अर्ध्या अर्ध्या दाखवत आहे. तर मित्रांनो, प्राज इंडस्ट्री जी हाऊसिंग सेक्टरची कंपनी आहे त्यातही बघू शकता तुम्ही एक ट्रँगल बनलेला होता डेली चार्टवर आणि बघा जसा त्याने ब्रेकआउट दिला तो वर सुरूच झालेला आहे. हे जुना फार आताचा नाही आहे, जुना चार्ट आहे, त्याचा मी स्क्रीनशॉट काढलेला आहे आणि तुम्ही पाहतात. यानंतर दुसरा बघू आपण तर rounding bottom pattern. Rounding bottom अतिशय सुंदर पॅटर्न आणि गुंतवणूकदारांचा आवडता. मित्रांनो, राउंडिंग बॉटम पॅटर्न ही स्टॉकचं नाव आहे D L F, housing sector, realty sector सध्या तेजीत आहे तेजीत आहे. पण ज्याने टेक्निकल ॲनालिसिस शिकलं असेल, ज्याला योग्य कुठं हे अप्लाय इम्प्लिमेंट करायचं ते समजलं असेल, त्याने नक्कीच भरपूर पैसा कमवला असेल. बघा, डी एल एफचा मंथली चार्ट आपण पाहत आहोत आणि बघा खाली वर्ष आहे दोन हजार दहा, दोन हजार दहा ते दोन हजार बावीस एंड म्हणजे दोन हजार तेवीसपर्यंत इतका दीर्घ कालावधी या पॅटर्नला बनायला लागला आहे. जवळपास बारा ते तेरा वर बारा वर तेरा वर्ष लागलेत आणि या तेरा वर्षाच्या कालावधीत याच्यात इतकं ॲक्युमुलेशन झालं आहे, जे स्मार्ट मनी तो याच्यात एंट्री केला आहे तर तो स्टॉक खाली येणं शक्यच राहत नाही. त्याने ब्रेकआउट दिला म्हणजे त्याच्यात याच्यात फक्त आपल्याला प्रॉफिट राईड करायचा आहे आणि बघा तेच घडलेलं आहे. राऊंडिंग बरोबर, राऊंडिंग बॉटम म्हणजे काय, ज्याचा बॉटम हा एक राऊंडसारखा शेप घेतो, एक अंदाजित असतं ते, काय अगदी जसाच दिसतोय तसाच बनायला हवा तसं नाही. तुम्ही बघू शकता इथं मी ड्रॉ केलं आहे, ही रेझिस्टन्स त्याची लेवल झाली इकडची बरोबर, ज्या जिथून तो सुरू झाला होता पॅटर्न बनायचा, एक आपण म्हणू शकतो एका पातेल्यासारखा आणि बरोबर त्याच लेवलला तो आला. तिथून त्याने ब्रेकआउट दिला. चारशे सतरा चारशे वीसची ही लेवल आहे जिथं त्याने ब्रेकआउट दिला. इथं आपण बाय करायला हवं होतं आणि आपला स्टॉप लॉस हा जवळपास त्याचा रिसेंट लो म्हणजे तीनशे पस्तीसच्या आसपास असायला होता. मी हे डिलीट करतो म्हणजे आपल्याला ते जरा लवकर समजेल, नीट समजेल. बघा, हा एक राऊंडिंग पॅटर्न, राऊंडिंग बॉटम, या इथं बाईंग चारशे तेहतीस दोन हजार तेवीसच्या जूनमध्ये आणि त्यानंतर स्टॉकने काय अल्टिमेट रिटर्न दिले आणि अजूनही देते, अजूनही तो डी एल एफ वरच जाते. तर बघू शकता आपण चारशे ते तीस, तर त्याने आता रिसेंट आहे किती केला होता तर नऊशे छप्पन. मित्रांनो जवळपास डबल झालेला आहे तो एका वर्षाच्या आत. आणि याचं टार्गेट किती असतं तर जी याची डेप्थ असते, जी याची खोली असते, या पातळीला त्याचा रेजिस्टन्स होता चारशे तीस. तर या लेवलपासून शहाऐंशी शहाऐंशी चारशे तीस याच्यातनं वजाबाकी केली तर जवळपास साडेतीनशे पॉईंट मिळतात आणि त्याने साडेतीनशेपेक्षा जास्त पॉईंटची रॅली आपल्याला दिली. तर अगदी सुंदर असा हा पॅटर्न राऊंडिंग बॉटम आपण पाहिला. हा अलीका हा जितक्या हायर टाईम फ्रेमवर राहील तेवढा आपल्याला चांगला रिझल्ट देईल. आधी अलीकडे तो जिओजित फायनान्शियलवरही बनला होता. तर जिओजित फायनान्शियलचा आपण डेली चार्ट पाहत आहोत आणि इथं जर तुम्ही पाहिलं बरोबर या लेवलपासून इथून जर आपण एक ड्रॉ केले, एक हॉरिझॉन्टल रे आपण ड्रॉ करू. मित्रांनो जर पाहिलं बरोबर इथून असं ते ॲक्युम्युलेशन झालं आहे, बरोबर तिथपर्यंत आलं आहे. बघू शकता आपण तुम्ही हा केवढा त्याने लॉंग बॉटम तयार केला आहे. इथून ब्रेकआउट दिला पण ट्रॅप करण्यासाठी तो खाली आला आणि तिथून मात्र त्याने जो व तिथून त्याने वर ही मोठी रॅली दिलेली आहे. असंही आहे. कोणताही पॅटर्न कुठे तयार होतो हे महत्त्वाचं आहे. जसं की आपण हेड अँड शोल्डर पॅटर्न आधी पाहिला तर हेड अँड शोल्डर हा जेव्हा स्टॉक रन करतोय तर तो टॉपलाच तयार व्हायला हवा, तेव्हा तो चांगले रिझल्ट दिली. इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर हा ब स्टॉक एखादा स्टॉक डाऊन ट्रेंडमध्ये आणि तो बॉटमला तयार झाला तर तिथं तो चांगले रिझल्ट देईल. हे आपल्याला एक प्रॅक्टिसने मित्रांनो समजून जातं, खूप काही याच्यात रॉकेट सायन्स नाही. यानंतर मित्रांनो पुढचा पॅटर्न आहे डबल टॉप, जो मंदीकडे इशारा करतो. तर बघा निफ्टीचा चार्ट आहे तुमच्यासमोर. तर हा डेली टाईम फ्रेम आहे निफ्टीचा. जेव्हा एखादा स्टॉक हा अपट्रेंडमध्ये असतो आणि तो हायर हाय बनवतो, ह्या हाय नंतर इथंही हाय बनवला आहे आणि त्यानंतर जेव्हा ब्रेकडाऊन होतं तर त्याला म्हणतात आपण डबल टॉप बनला. पण मित्रांनो यात काही कन्फर्मेशन असण्यासाठी की कन्फर्म हा पॅटर्न बनला आहे का हे चेक करण्यासाठी एक ट्रिक आहे, ती म्हणजे R S I, relative strength index. या इंडिकेटरचा आपण उपयोग करू. रिल आर एस आय लावायची आणि जेव्हा दोन टॉप फॉर्म होतात तेव्हा पहिल्या टॉपचा स्ट्रेंथपेक्षा दुसऱ्या टॉपची प्राईस त्याच्या वर जायला हवी आणि आर एस आय मात्र खाली, म्हणजे स्ट्रेंथ कमी होते आणि बाईंग ॲक्शन वाढते. याचा अर्थ तिथं डायव्हर्जन्स मिळाला सोबतच डबल टॉपच्या. तर असा पॅटर्न तुम्हाला जेव्हा यांचा कॉम्बो मिळतो तो खूपच सुंदर असतो आणि त्यानंतर मात्र हे कोणताही स्टॉक किंवा इंडेक्स हे मंदीकडे जातात. जसा डबल टॉप असतो त्या प्रकारेच ट्रिपल टॉपही असतो मित्रांनो. तर ट्रिपल टॉप तुम्ही पाहू शकतात, या एक अदानी स्टॉ अदानी पोर्टमध्ये बनलेला मागील काही काळा काळावर. तर बघा प्राईस सतत हायर हाय बनवते, या प्राईसपेक्षा ही प्राईस वर गेली, ही प्राईस आणखी वर गेली. पण मित्रांनो त्याच वेळेस आर एस आय जर पाहिली तर आर एस आय म्हणजे स्ट्रेंथ ही कमी होते, म्हणजे बाईंग ॲक्शन ही कमी होत आहे. तर जेव्हा आर एस आय कमी होते पण प्राईस ही वाढत जाते, तर डबल टॉप किंवा ट्रिपल टॉप, तर असे पॅटर्न सहजासहजी फेल होत नाही. तर हे खूप चांगले आपल्याला रिझल्ट देतात. अशा वेळीस आपण याचा जसा सपोर्ट ब्रेक होतो, या सपोर्ट रिसेंट जो त्याचा लो असतो, हा लो जेव्हा ब्रेक करतो तेव्हा या ठिकाणी सेल करायला हवं आणि नंतर तो स्टॉकला आपण होल्ड करून ठेवायला हवं. बरं, सेल हे आपण इक्विटीमध्ये तर करू शकत नाही, त्यासाठी आपल्याला फ्युचर्सची हेल्प घ्यावी लागते. त्या बाबतीत मी एक व्हिडिओ आणणार आहे, तो पण आपण नक्कीच पाहावा. यानंतर मित्रांनो आपण एक पुढचा पॅटर्न पाहत आहोत. पॅटर्न नाही म्हणता येणार याला, एका स्टॉकची किंवा इंडेक्सची किंवा कोणत्याही कमोडिटी सेगमेंटची ही एक चाल असते. तो कोणतीही रॅली जेव्हा चालते, एकतर ती वरच्या दिशेने किंवा खालच्या दिशेने, ती जर एका चॅनलमध्ये, जशी नदी प्रवाह असतो, एखाद्या कालव्याचा प्रवाह असतो, त्या प्रवाहात ती चालत असली तर त्याला आपण म्हणतो चॅनल. तर बघा हा क्रूड ऑइलचा एक चार्ट आहे डेली टाईम फ्रेमवरचा. तर बघा वरचे पॉईंट्स जर आपण जोडले आणि खालचे पॉईंट जोडले तर आपल्याला दिसतंय की तो त्या चॅनल सेगमेंटमध्ये चालत आहे. आता हे चॅनल जेव्हा ब्रेक होतो आणि इथं व्हॉल्यूम पण जबरदस्त असेल तर आपण इथं सेल करतो आणि याच्यावर रिसेंट हाय जो असतो इथला तो आपला स्टॉप लॉस असतो. आणि मित्रांनो टार्गेट बघा अनलिमिटेड, भरपूर काही आपल्याला याच्यात देऊन जातो. जसा हा चॅनल इथं सेलिंगला होता तसाच बाईंगला सुद्धा आपल्याला दिसतं. तो बाईंगला जेव्हा तो चॅनल शोधायचा आहे तेव्हा तो स्टॉक हा डाऊन ट्रेंडला असायला हवा. बघूया आपण. हा एक स्टॉक टाटा पॉवर डाऊन ट्रेंडला होता अनेक महिने अनेक वर्ष. बघा मंथली कॅन्डलवरचा आहे तो, अनेक महिने दोन हजार आठपासून तो डाऊन ट्रेंडला होता. पण डाऊन ट्रेंड असताना सुद्धा मित्रांनो त्याने एका चॅनलच्या फॉर्ममध्ये तो खाली आलेला आहे. बघा या वरच्या ट्रेंड लाईनला त्याने रेजिस्टन्स घेत आला आहे आणि खालच्या ट्रेंड लाईनला तो सपोर्ट घेत आलेला आहे. आणि बरोबर दोन हजार वीसला जेव्हा क्रायसिस आलं कोरोना, तेव्हा तो एक फॉल आला, पण त्यानंतर त्याने ब्रेकआउट दिला मित्रांनो एटी फाईव्हला, एटी फाईव्ह लेवलला. आणि बघा व्हॉल्यूमही जबरदस्त वाढलं त्याच वेळेस. बघा इथं व्हॉल्यूम नव्हतं काही आणि जेव्हा ब्रेकआउट देतो आणि व्हॉल्यूम भरपूर वाढतं, ही आपल्याला खूप सुंदर सिग्नल असतो की इथं आपण स्टॉकला बाय करायलाच हवे. आणि इथं जेव्हा स्टॉक बाय केला आपण एक लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी कोणत्या वर्षी तर दोन हजार एकवीस चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी लेवलला, तर मित्रांनो टाटा पॉवरने आपल्याला जबरदस्त रिझल्ट दिले. बघू शकता तुम्ही, हा चॅनल असा आला, चॅनलला ब्रेकआउट दिला पंच्याऐंशी लेवलला आणि त्यानंतरच्या पुढच्या पाच सहा वर्षात तो आता सध्या चारशे ऐंशीची पातळी त्याने गाठली. किती जबरदस्त, किती मल्टीबॅगर, किती मोठा मल्टीबॅगर हा आपल्यासाठी बनला आहे मित्रांनो. तर हे पॅटर्न तुम्ही वीकली जे आज आपण शिकलो, वीकली आणि मंथली टाईम फ्रेमवर शोधा, त्यांना बनायला वेळ लागतो पण हे खूप चांगले रिझल्ट देतात. आपण आपल्याला ऑप्शन ट्रेडिंग आवडते आवडते पण ऑप्शनमधल्या पे ऑप्शनमध्येच कायम ट्रेड करण्यापेक्षा गुंतवणूकही केली तर ती आपल्याला दीर्घ कालावधीत किंवा मध्यम कालावधीत खूप चांगला रिझल्ट आपल्याला देत असते. फक्त त्याच्यावर आपण वॉच लिस्टमध्ये आपण ते स्टॉक ठेवायला हवे, त्यासाठी काहीतरी अभ्यास करायला हवा. मला वाटतंय आजचा व्हिडिओ आपणासाठी नक्कीच उपयोगी ठरेल. आपण काही महिने याचा अभ्यास करावा. काही जण रोजचे दोन तास जरी दिले आपण आपल्या कामातनं वेळ काढून तरी नक्कीच खूप चांगला रिझल्ट आपल्याला मिळणार आहे. आणि या यूट्यूबच्या माध्यमातून आपण कायम भेटूच. हा पहिलाच व्हिडिओ माझा आहे, यात पुढे इम्प्रोव्हायझेशन पण करण्यात येईल आणि माझ्याकडून जसं जिथं मी गुंतवणूक करतो त्या संदर्भातही मी वेळोवेळी व्हिडिओ आणत जाईल की कुठला स्टॉक कुठं बाय करावा, ऑप्शन संदर्भातही करण्यात येईल. फक्त तुम्ही चॅनलला सपोर्ट करा, मराठी माणसाच्या चॅनलला, आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा. खूप खूप धन्यवाद.